शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. या योजनेत विधानसभा निवडणुकीनंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार होता. तर याबाबत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अशी मोठी अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. लाडकी बहीण योजनेत जवळपास पस्तीस लाख महिलांना पैसे दिले जाणार आहेत. या योजनेत डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सहावा हप्ता येण्यात असले सांगितले जात होते, परंतु आजपासून लाडक्या बहिणीचे खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा झालेत का चेक करू शकता मित्रांनो. सर्वच महिलांना, ज्या ज्या महिलांनी अर्ज केले ते अशा महिलांना त्यांच्या खात्यावरती दीड हजार रुपये हा डिसेंबरचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे मित्रांनो. नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट ह्या लाडक्या बहिणींसाठी देण्यात आलेला आहे. तर तुमचा देखील हप्ता जमा झाला की नाही नक्कीच मला कमेंटच्या द्वारे कळवा. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.